नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर रोज आपण कांदा पोहे खातो. रोज कांदा पोहे खाऊन आपल्याला जर कंटाळा असेल तर आज मी तुम्हाला कुरकुरीत असे पोह्यांचे भजी बनवून दाखवणार. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला सुरुवात करूया. 1 कप मी पोहे घेतलेले आहेत. जे आपण कांदा पोहे बनवतो ते पोहे आहेत. तर हे पोहे आपण चाळणीमध्ये घेऊन स्वच्छ धुवून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमच मी धने घेत आहे, अर्धा चमच जिरे घालायचे, 5 पाकळ्या मी लसूण घेतलेली आहे ती टाकूया. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, त्या आपल्याला तोडून त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी ह्या 3 घेतलेल्या आहेत, अशा तोडायच्या आहेत त्या आपण आणि ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. हे सगळं साहित्य आपण मिक्सरला थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता मी हे मिक्सरला असं जाडसर वाटून घेतलेलं आहे बघा ह्या प्रकारे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी कॉर्न घेतलेले आहेत, मके, ते आपण घालून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि आपण जाडसर ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. कॉर्न देखील बघा असे जाडसर मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. एक मिक्सिंग बाऊल घेतलेला आहे. आपण जे पोहे धुवून घेतले होते छान भिजले गेलेले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया. कॉर्न जे आपण जाडसर मिक्सरला वाटून घेतले होते ते देखील आपण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. एक मीडियम आकाराचा मी कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो आपण टाकायचा आहे. वाटण करून घेतलं होतं मिरची, लसूण, धणे आणि जिरे, ते टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. 10 ते 12 पानं मी कढीपत्त्याची बारीक चिरून घेतलेली आहेत, ती टाकूया. पाव चमच हळद घेतलेली आहे, ती टाकायची आहे. अर्धा चमच मी लाल तिखट घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा वाटी मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती टाकायची आहे. 2 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालायचं आहे. 2 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्याच्यामुळे कुरकुरीत असे भजे आपले तयार होतील. चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे सगळं साहित्य आपण छान असं हाताने मिक्स करायचं आहे. अगोदर पाणी घालायचं नाही आहे, जेवढं होईल तेवढं आपण अगोदर मिक्स करून घेऊया. पाणी लागलं तरच आपण घालायचं. तर अगोदर हे मी हाताने छान मिक्स करून घेते. मिक्स केलं आहे पण हे थोडंसं मला घट्ट वाटते. ह्याच्यामध्ये आपण एक 3 ते 4 चमच पाणी घातलेलं आहे. पुन्हा आपण छान असं मिक्स करून घेऊया. बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. ह्या प्रकारे आपल्याला ते बेटर तयार करायचं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. आता आपण भजी बनवायला घ्यायचे आहेत. तेल छान गरम झालेलं आहे. आपण जे भजीचं बेटर बनवलेलं आहे असं थोडं थोडं आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे असं आणि आपण तेलामध्ये ते सोडायचं आहे.
गॅस आपल्याला मीडियम टू लो करायचा आहे आणि असे थोडं थोडं आपल्याला घेऊन त्याच्यामध्ये भजी सोडायचे आहेत. अगोदर थोडेसे सोडायचे, लगेचच आपण झारा घालायचं नाही. थोडे बुडबुडे कमी झाले की आपण त्यांना ढवळून घ्यायचं आहे. बुडबुडे आता कमी झालेले आहेत, आपण झाऱ्याने थोडंसं असं ढवळून घेऊया. हे बघा, पाहू शकता किती छान असे भजी. तर आता हे छान आपण सोनेरी कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, छान असा सोनेरी रंग आलेला आहे भज्यांना. तर आता हे भजी आपण काढून घ्यायचे आहेत. तेलाचा ताव जास्त होता, तुम्ही पाहू शकता एकदम कमी झालेला आहे, म्हणजे आपले भजी तयार झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. ते झाऱ्याच्या साहाय्याने मी हे काढून घेते. तेल चांगलं आपण नितळून घ्यायचं आहे त्याच्यातलं आणि एका प्लेटमध्ये आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. पाहू शकता किती छान असा क्रिस्पी झालेले आहे. दुसरे पण भजी तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत या प्रकारे. थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. तुम्हाला जसे लहान मोठे करायचे आहेत तुम्ही करू शकता. बुडबुडे कमी झाल्यानंतर आपण झाऱ्याने असे वरखाली करून घ्यायचे आहेत आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असाल आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहील. आणि तुम्ही कोणत्या शहरातून माझा रेसिपीचा व्हिडिओ बघता हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक जरूर करा. तेलाचा ताव देखील कमी झालेला आहे आणि आपली भजी देखील छान असे सोनेरी रंगावरती फ्राय करून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हे पण आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्या प्रकारेच आपण सगळे भजी फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळे भजी आपले बनवून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही किती छान असे भजी आपले तयार झालेले आहेत. तर आपले भजी सगळे झालेले आहेत. आता तयार झाले आहेत आपले पोह्याचे कुरकुरीत असे भजी. तुम्ही पाहू शकता खूप छान असे तयार झाले, एकदम कुरकुरीत. आवाज तुम्ही ऐकू शकता हे बघा. तर तुम्ही नक्की घरी करून खा आणि तुमचे कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी कसे बनवले हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही सॉसबरोबर चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असेच देखील खाल्ले तरी छान लागतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तुमच्या फॅमिलीमध्ये नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल रेसिपीचा धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीबरोबर.